समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. अंकलखोप तालुका पलूस येथील महाराष्ट्रीयन लोककलेचा वारसा जपणारे शाहीर आनंदराव सुर्यवंशी अण्णा यांचे वयाच्या एकशे तीनव्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झाले. सांस्कृतिक क्षेत्रातील लोककला जपणारा खरा वारसदार गेल्याची भावना सर्व स्तरातून व्यक्त होत आहे. नाभिक समाजाचे जिल्हाध्यक्ष जयवंत सूर्यवंशी यांचे ते वडील होत. राहत्या घरापासून त्यांची सजवलेल्या ट्रॅक्टरमधून गावातून अंत्ययात्रा काढण्यात आली. यावेळी मोठा जनसमुदाय उपस्थित होता. अंकलखोप येथील स्मशानभूमीत त्यांच्यावर अत्यंत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. लोककलेची आवड असल्याने त्यांनी महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागामार्फत महाराष्ट्रात भजनापासून लावणीपर्यंतच्या लोककला सादर केल्या. शासनाने याची दखल घेत शाहीर सूर्यवंशी यांना लोककलेचा वारसदार म्हणून सन्मानित केले. सांगली जिल्हा नशाबंदी संघटक म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात त्यांनी काम केले. याचीही शासनाने दखल घेत महाराष्ट्र व्यसनमुक्ती पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला. प्रजासत्ताक दिनानिमित्त दिल्ली येथेही महाराष्ट्र शासनाचे सांस्कृतिक विभागामार्फत चित्ररथामध्ये अनेक वेळा त्यांनी सहभाग नोंदवला. त्यांच्या पश्चात चार मुले, एक मुलगी, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. रक्षा विसर्जन मंगळवार दिनांक दहा डिसेंबर रोजी सकाळी साडेनऊ वाजता होणार आहे.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.